पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. झेंडा चौक मध्ये आपण आता आलेलो आहो आणि या ठिकाणी जर आपण बघत असाल तर ध्वजारोहण जे आहे नुकतंच पार पडलेलं आहे. ध्वजारोहणला सलामी या ठिकाणी दिली जात आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
या जल्लोषामध्ये जे आहे या ठिकाणी आपलं स्वतंत्र दिन साजरा केला जातो आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेल्या तमाम बदलापूरकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत. आपण या ठिकाणी आपल्या या राष्ट्रध्वजाला सलामी देण्याकरता कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री मारुती गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आम्ही मनापासून शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम आपण शपथ घेऊया संविधानाची. हे संविधान वाचून झाल्यानंतर आपण परेड करणार आहोत, राष्ट्रध्वजाला सलामी देणार आहोत, त्यानंतर राष्ट्रगीत होईल, त्यानंतर राज्यगीत होईल आणि मग आपले पुढचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील. आपल्याला या बदलापूरकरांना मुख्याधिकारी दोन शब्दात संबोधित आणि मग आपण सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी या ठिकाणी सोनवणे सरांना विनंती करतो की आपण सर्वांनी जागेवरती उभं राहून आपलं संविधान आहे, भारतीय संविधानाला आपण या ठिकाणी वाचन करून त्याची शपथ घ्यायची आहे. सर्वांनी जागेवरती उभं राहायचं आहे. आपल्याला केंद्राकडून तसे सूचना दिलेल्या आहेत की राष्ट्रगीत आणि ध्वजवंदन व्हायच्या आधी आपण संविधानाची शपथ घ्यायची आहे. त्याप्रमाणे आपण संविधानाची शपथ घेतोय. मी माईक सोनवणे सरांच्या हातात देतोय, त्यांनी शपथ घ्यायची. आपण फक्त असा हात पुढे करायचा एवढंच शपथ सर देणार आहे सर्वांना. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी संविधान वाचन करीत आहे. माझ्याकडून आपण दोन दोन शब्द व्यवस्थित बोलायचे. कृपया सर्वांनी शांतता राखा. शांतता ठेवून आपण ध्वजाला आणि आपल्या राष्ट्राला या ठिकाणी संविधान वाचन करीत आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. आपण आपल्या जागेवरती उभंच राहायचंय. मी पन्नास स्कूलच्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय, ढोल ढोल ताशा पथक थोडस बाजूला व्हावं. आपण परेड सुरू होत आहे, ढोल ताशा पथक एक बाजूला एक बाजूला व्हायचंय. पाटील, परेडला जागा ठेवा, कृपया परेडला जागा ठेवा. तिथून बाजूला झेंड्याच्या इकडनं थोडा बाजूला करा सगळ्यांना. पाटील कमांड द्यायचे. मुख्याधिकारी आपण यावं.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे
भारत माता की वंदे वंदे वंदे.
धन्यवाद. मुख्याधिकारी मारुती गायकवाड या ठिकाणी आले आणि राष्ट्रध्वजाला सलामी दिली.
मी मनापासून बदलापूरकरांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मुख्य अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण या बदलापूरकरांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा द्याव्या थोडक्यात.
आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि त्यानिमित्त मी कुळगाव बदलापूर शहरवासियांना त्याची शुभेच्छा देतो आणि राजेंद्र घोरपडे साहेबांना विशेष धन्यवाद देतो की अतिशय देखणा कार्यक्रमाचं नियोजन, अतिशय सुटसुटीतपणा, म्हणजे प्रशासकीय कार्यक्रम ज्या पद्धतीनं असतो तशा पद्धतीनं छान नियोजन आणि अशा कार्यक्रमामध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि त्याबद्दल मी तुमचं विशेष आभार व्यक्त करतो. मी गेल्या एक वर्षभरापूर्वीच कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये जॉईन झालो आणि आपली नवीन इमारत आपण गेल्या वर्षीच पंधरा ऑगस्टला नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. आज त्या इमारतीला वर्षपूर्ती झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी मगाशीच आमच्या स्टाफला संबोधित करताना बोललो की इमारतीमध्ये आपण ज्या दिवशी आलो त्याच दिवशी एक नवीन ऊर्जा, नवीन संकल्प घेऊन आपण त्यामध्ये पदार्पण केलं होतं. मला वाटतंय सव्वीस जानेवारीच्या भाषणामध्ये किंवा पंधरा ऑगस्टच्याच भाषणामध्ये मी या स्टेजवरूनच बोललेलो की कुळगाव बदलापूर अतिक्रमण मुक्त, वाहतूक समस्या मुक्त, फेरीवाला मुक्त, खड्डेमुक्त करण्यासाठी नगरपालिका निश्चितपणे प्रयत्न करेल आणि आम्ही गेल्या वर्षभरामध्ये त्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. मला माहित नाही मी हंड्रेड पर्सेंट त्यात सक्सेस झालो किंवा नाही. तुम्ही इव्हॅल्युएशन नागरिकांनी करायचं असते, इव्हॅल्युएशन पत्रकार बंधू भगिनींनी करायचं असते, इव्हॅल्युएशन इथल्या सामाजिक क्षेत्रातील लोकांनी करायचं असतं. पण मी या स्टेजवरून एवढं निश्चितपणे सांगतो की नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही हंड्रेड पर्सेंट शहरासाठी काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही गेल्या वर्षभरामध्ये बघितलं असेल, आपण चौकांचं रुंदीकरण करतोय, सिग्नल व्यवस्था लावली, ब्लिंकर्स बसवले आणि इतर शहरांच्या तुलनेत आपल्या शहरात खड्डे कसे कमी राहतील, शंभर टक्के खड्डेमुक्तीचा मी दावा नाही करत, पण किमान कसे खड्डे राहतील त्यासाठी काही नियोजन करता येईल का? आता आपला ईस्ट वेस्टचा जो फ्लायओव्हर आहे, स्वातंत्र्य सावरकर फ्लायओव्हर आहे, तो बघा गेल्या वर्षी तुलनेत यावर्षी तुम्हाला बरा दिसेल, चांगला मी म्हणणार नाही पण बरा दिसेल. त्यासाठी आम्ही वेगळे एक मेकॅनिझम, एक वेगळ्या ठेकेदारावरती ती जबाबदारी सोपवलेली की दिसला खड्डा की भरायचा, पडला खड्डा की भरायचा. तर असा मी छोटे छोटे प्रयत्न करतोय. मी या ठिकाणी हा पण गेल्या वर्षी बोललेलो की अतिक्रमण मुक्त आपण करू, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण एक मोठा ड्राईव्ह घेतला, एक आठ दहा दिवस कंटिन्युअस शहरातले काय फुटपाथ असतील, रस्ते असतील, ते नागरिकांना किमान चालण्यासाठी योग्य पद्धतीनं कसे राखता येतील त्यासाठी सुद्धा आपण काम केलं.
मला आज सांगायला अभिमान वाटतोय की आपण कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा कारभार पेपरलेस आहे. म्हणजे आपली नगरपालिका महाराष्ट्राची पहिली नगरपालिका आहे की ती नगरपालिका पेपरलेस कारभार चालतो आपल्या इथे, झिरो पेंडन्सी चालते आपल्या इथे. म्हणजे समजा काय चाळीस पन्नास फाईल्स पेंडिंग असतील तर मी घरी दहा वाजता पोहोचलो तर साडे दहा ते साडे अकरा बसतो आणि तासभर त्या कॉम्प्युटरवरती बसून ते चाळीस पंचेचाळीस फायली क्लिअर करून टाकतो. आणि ह्या पेपरलेस कारभारामुळे कामामध्ये आपल्या गतिमानता आलेली आहे. दुसरा विषय बघायला गेला तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक शंभर दिवसाचा एक कृती आराखडा, शंभर दिवसाचा एक कार्यक्रम राबवला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये जी काही शासकीय कार्यालय आहे त्या शासकीय कार्यालयांना काही ठराविक क्रायटेरिया घालून दिला होता आणि त्यामुळे मार्किंग सिस्टीम केली होती. तर मला अभिमानानं सांगावं वाटतंय की आपण कोकण डिव्हिजनमध्ये आपण फर्स्ट आलो. कोकण डिव्हिजनमध्ये आपली कुळगाव बदलापूर नगर परिषद पहिली आली. आणि जर स्टेट लेवलला तो स्टेट लेवलला ते पारितोषिक दिलं गेलं नाही, फक्त डिव्हिजन लेवलचे नंबर काढले, पण स्टेट लेवल जरी आपण तो नंबर काढले असते तर मी खात्रीपूर्वक सांगतो की आपण पहिला नंबर त्यामध्ये आलो असतो. आणि यामध्ये म्हणजे कसं आहे, यामध्ये फक्त नगरपालिकेचा स्टाफ किंवा नगरपालिकेचा मुख्याधिकारीच करतो असं काय नाही. या शे प्रत्येक शहराचं एक सोशल फॅब्रिक असते, कल्चरल फॅब्रिक असतं, इथल्या शहरातल्या नागरिकांची मानसिकता असते, इथल्या लोकप्रतिनिधींची मानसिकता असते. पण यातून हे सगळी पॉझिटिव्हिटी मला मिळाली की लोकप्रतिनिधी असतील, इथले पत्रकार बंधू असतील, इथले नागरिक असतील किंवा माजी नगरसेवक असतील, आता भविष्यात होणारे नगरसेवक असतील, या सगळ्यांचा सपोर्ट मला मिळाला, या सगळ्यांकडून मला पॉझिटिव्ह ताकद मिळाली, त्यामुळेच मी ह्या गोष्टी सगळ्या करू शकलो. याबद्दल मी सगळ्यांचंच आभार मानतो. म्हणजे मारुती गायकवाड अजिबात त्याला कारणीभूत नाही, तर तुम्ही सगळी लोक कारणीभूत आहात कारणीभूत आहात. मी त्या खुर्चीमध्ये आहे म्हणून ती मी फक्त इम्प्लिमेंट करतोय, त्या आयडिया तुमच्या सगळ्यांच्याच आहेत. तर आता भविष्यात काही आपल्या गोष्टी आहेत, स्वतः आपला पुढच्या वर्षी स्वच्छतेवरती जर काम करायचं आपल्याला. संभाजी शिंदे मला नेहमी सांगत असतात की साहेब स्वच्छतेवरती काम केलं पाहिजे. निश्चित स्वच्छतेवरती आपण पुढच्या वर्षभरामध्ये स्वच्छतेवरती काम करू. या वर्षभरामध्ये आपण वाहतुकी समस्येवरती काम केलं, पुढच्या वर्षभरामध्ये आपण स्वच्छतेवरती काम करू. अजून आपल्या स्मशानभूमी सुधारायच्या आहेत, अजून आपल्याला आपल्या आरोग्य व्यवस्था सुधारायच्या आहेत. मला अभिमानानं सांगावं वाटतं की आपल्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या सोळाच्या सोळा शाळा पण I S O मानांकित करून घेतलेल्या आहेत. महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका आहे की नगरपालिकेच्या सगळ्या शाळा आपण I S O आहेत. तर हे सुद्धा सगळं तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून झालेलं आहे आणि या शहराचा विकास होताना सर्वांच्या माध्यमातून होत आहे. आणि त्याबद्दल मी नगरपालिकेचा प्रशासक आणि मुख्याधिकारी म्हणून तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो. तुम्ही मला पॉझिटिव्हिटी देता, तुम्ही मला सगळी ताकद देता. आणि मी जोपर्यंत या शहरामध्ये आहे, आता मी आम्ही शासनाचे नोकर, आला कागद की निघालो उद्या सकाळी, पण जोपर्यंत मी या शहरामध्ये आहे तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी अशीच साथ द्या आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण या शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न करू आणि शहरातील नागरिकांना स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, शहरातील नागरिकांचा जीवनमानाचा दर्जा उंचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. मला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, झेंड्याला सलामी देण्याची सलामी देण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे विशेषतः राजेंद्र घोरपडे साहेबांचे विशेष आभार मानतो. Thank you very much. धन्यवाद.
मुख्याधिकारी साहेब, खरंच अ, गेल्या वीस वर्षामध्ये एक चांगलं काम म्हणजे की चौकाचं रुंदीकरण आणि अतिक्रमण आणि सिग्नल बसवणं हे एक सगळ्यात मोठं काम या शहराला एक नावारूपाला आणण्याकरता आपण केलेलं आहे. त्याबद्दल आपलं मनापासून या नागरिकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपणास आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. संभाजीराव शिंदे असतील, हरिचंद्र गीते असतील, आमचे विवेक मोरे असतील, रमेश सोळशे, शरदजी तेली, भारत हायस्कूलचे प्राचार्य श्री कांबळे सर या ठिकाणी आलेले आहेत. मेघा गुरवट आहे, आमचे माजी अध्यक्ष संजयजी भोईर आलेले आहेत, किरणजी भोईर शहरात.